बदल हा निसर्गाचा नियम आहे. जसा काळ बदलला तसा तमाशाही बदलला आहे. पूर्वीचा प्रेक्षक आणि आताचा प्रेक्षक यात खूप बदल असून प्रेक्षकांच्या मागणीनुसार आम्हाला आमच्या कार्यक्रमात बदल करावा लागला, असे शाहीर संभाजीराव जाधव यांनी पंचनामांशी बोलताना सांगितले. शिरूर तालुक्यातील शिंदेवाडी येथे यात्रा उत्सवात शाहीर संभाजीराव जाधव सह शांताबाई जाधव संक्रापूरकर यांचा लोकनाट्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी त्यांनी तमाशा ही लोककला टिकावी यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे मत व्यक्त केले.
तात्या, तुम्ही ह्या तमाशा क्षेत्रामध्ये कधीपासून कार्यरत आहात?
आता तमाशा क्षेत्रात असं पडलो का सुरू मी शाळेत असताना शायरी करायची, शालेय कार्यक्रम करायचो आणि गाजवली शाळा. मग पुढं आलो, शाळा 11वी सुटलो, घरी आलो. मग कलाकारांचा आदर असायचा. मग समजा कोणी कुठं पडलं तर आपली मदत करायची आणि मदत करायची. पण मदत करता करता मागं तर पैसा कोणी परत दिलाच नाही, पण खुन्नस दिली. आणि मग एक जण म्हणला, तमाशा करून पाहावं म्हणे कळतं. आता मी तुम्हाला सामान सुमान घेऊन देतो आणि तुम्ही म्हणता मला तमाशा करायचा आहे. मग तमाशा 8 दिवसाचा तमाशा सुरू केला, सगळं स्वतःच घेऊन.
आता आपल्या कुटुंबातील किती माणसं आहेत आपल्या कार्यक्रमामध्ये?
आता आपल्या कार्यक्रमात दोन मुलं आणि मंडळी मी, आम्ही दोघं जण.
तात्या, पूर्वीचा तमाशा आणि आत्ताचा तमाशा याच्यामध्ये तुम्हाला काय बदल जाणवतो नेमका?
काय बदल म्हणजे पूर्वीचा तमाशात नाही राहिलं. गण गवळण करायचे म्हणलं का गणापासून लोक म्हणते शॉर्टकट करा आणि पण गाणे वाहू द्या. आता तमाशाला खरं रूप राहिलं नाही आणि लोकांच्या आवडीप्रमाणे करावं लागत राहिलाच असतो.
ही लोककला जिवंत राहण्यासाठी शासनाकडून काय विशेष प्रयत्न केले जात आहेत, याचा आपल्याला काही लाभ मिळाला आहे का?
शासनाकडून पॅकेज मिळतंय, पण बऱ्याच दिवसापासून थकलंय. कोरोनामध्ये बंद पडल्या पार्ट्या बंद केल्या, त्याच्यातही काही ढवू दिला नाही. 1 लाख लाख मग काही मध्ये दलाली करायची आणि कोणी मोठं पण सांगायचं हा मोठा आणि तो लहान. आपण कधी कोणाची उगीदुगी नाही केली आणि सगळ्याला द्यावा, सगळ्याचं पोट भरलं पाहिजे, सगळे माणसं सारखे जगले पाहिजे, लहान असो मोठा असो. पण काही काहीची जी सवय हे ऊस खाली करायची. मग आम्हाला मोठ्या फडातून लहान्या फडात टाकलं होतं. मग त्या शासनाचा त्याचा पाठपुरावा केला, मग मोठ्या फडात आता टाकलं.
आता आपला सीझन किती महिन्यांचा असतो?
दसऱ्यापासून तर अक्षय तृतीयेपर्यंत म्हणजे 7 महिने.
यामध्ये प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद लाभतो तुम्हाला?
प्रेक्षकाचा प्रतिसाद रात काढायची म्हणजे तारेवरची कसरत आहे. भरवसा नाही कवा काय होईल. आणि प्रेक्षक नुसतं तमाशाच्यात पुढं तारच नाही देतील, काही काही पाठीमागून घुसायच्यात.
म्हणजे काळानुरूप प्रेक्षक बदललाय असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
प्रेक्षक बदललं म्हणजे त्याला आस्था म्हणतात. पाहुणा आला म्हणजे आपण त्याला आदराने बोलतो. तसा तमाशा हा कायमस्वरूपीचा नाही ना, पाहुणाच आलाय ना, मग तितका आदर ठेवायला पाहिजे ना. तर रसिकच्या मापाचं नाही.
तुम्हाला तुमच्या या प्रवासामध्ये आलेला एखादा सुखद अनुभव आणि एखादा दुःखद प्रसंग आमच्याबरोबर शेअर कराल का?
माऊलीची कृपा, मावठा देवीची कृपा आहे, आपल्याला कधीच प्रसंग नाही आला. आणि आपण सगळ्याची जिथं 10-10, 20-20 वर्ष ज्या गावात तमाशा नाही होत तिथं तमाशा करणार आम्ही, पण एका दोरीतच आणले.
वगनाट्याला पहिल्याप्रमाणे मागणी आहे का?
हा, वगनाट्य मागायच्यात, पण गावात आल्यावर त्यांचं कोणी धकू देत नाही. बापाला पोरगं म्हणतं तुला काय कळतं, तमाशात असंच राहतं.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors Service and Spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.